नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणून मराठी क्रांती मोर्चा या वडगाव सकल समाज मराठा याकडून 12 पाटील यांच्या उपोषणाकरता जे मराठा बांधव मुंबई या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी शिदोरी नेण्याचं काम चालू आहे. कशा प्रकारे ते नियोजन आहे? वडगाव निंबाळकर सकल मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. कशा प्रकारे नियोजन आहे? भाकरी या ठिकाणी, सुकामेवा, चटणी, ठेचा वगैरे इतर सगळं भेळ साहित्य एकत्र केले आहेत. या ठिकाणी आपण सगळे माहिती घेणार आहोत कशा प्रकारे नियोजन आहे, किती लोकांचा या ठिकाणी पुरवठा करणार आहेत का शिदोरीचा. नमस्कार, काय सांगाल तुम्ही, कसं नियोजन आहे या ठिकाणी?
या ठिकाणी सर्व मराठा क्रांती मोर्चा बांधवातर्फे मुंबईला जरांगे पाटीलांनी आपल्या जे उपोषण धरले त्याबद्दल सर्व मराठा बांधवातर्फे आपण बिसलरी पाण्याच्या बॉटल 200 बॉक्स, बिस्किटचे 200 बॉक्स, 200 किलो फरसाणा, 200 पेरू, 200 किलो पेरू, 2000 भाकरी, ठेसा, चटणी, लोणचं व तसेच आपण बेळीचे 200 पुडे असं नियोजन केलेलं आहे मराठा क्रांती मोर्चा वडगाव निंबाळकर तर्फे. आणि आपण तिथं सुक्का मेवा हे असं देणार आहे. तिथं बांधव आपले आरक्षणासाठी झगडत आहे, त्यासाठी आपण नियोजन केलेलं आहे क्रांती मोर्चातर्फे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे नियोजन आहे. काय सांगाल या ठिकाणी कसं नियोजन आहे आणि तुम्ही मुंबईच्या दिशेने वाटचाल करत आहात, काय नियोजन तुमचं?
आज या ठिकाणी प्रत्येक घरातून भाकरी आणि चटणीचा ठेचा देण्याचं नियोजन केलेलं आहे. तसंच सगळ्या दानशूर समाज व्यक्तींनी पाण्याच्या बॉटल, बिस्किटचे पुडे, भरपूर साहित्य देऊन आम्ही एक पूर्ण गाडी भरून माल पाठवत आहोत मुंबईच्या दिशेने. चांगलं उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे सर्व समाज बांधवांनी. आणि तिथं जे आमचे लोक आहेत, मावळे किंवा आमचे समाज बांधव, त्यांच्यासाठी आम्ही तिथून शिदोरी पाठवत आहोत. प्रत्येक घराघरात आज चूल पेटली त्यासाठी स्पेशल आणि स्पेशल स्वयंपाक तयार करून हा सगळं एकत्र एका ठिकाणी गोळा करून आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना करत आहोत.
काय आता मनोज जरांगे दादा पाटील उपोषणाला बसले, तुम्हाला काय वाटतं आरक्षणाचं काय?
आरक्षण आम्हाला 100%च मिळणार, कारण की ते आमच्या हक्काचं आहेत आणि आम्ही 100% मनोजदादा जरांगेंच्या पाठीशी उभे आहोत. सकल मराठा समाज अक्का वडगाव गावकरी सर्व.
आज 3 दिवस झालं आमरण उपोषण झालं त्यांचं, पाणी नाही काय नाही, काय वाटतंय तुम्हाला?
खूप वाईट वाटतंय. शासनाने असं धोरण नव्हतं राबवायला पाहिजे, कारण की तिथं जे आमचे लोक गेलेत त्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होत्या, पण त्यांच्यावर आम्ही डिपेंड नसून आम्ही आमच्या इथून सगळ्या गोष्टी आमच्या लोकांना पुरवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि हे कार्य आम्ही जोपर्यंत तिथं उपोषण चालू आहे तोपर्यंत रोज करू, एवढी 100% आम्ही हमी देतो सर्वांतर्फे.
सरकारने तिथं कोणतंही नियोजन केलेलं नाही. सकल मराठा समाजाने प्रत्येक गावोगावी शिदोरी गोळा करून पाठवण्याचं काम केलंय. सरकारला बद्दल तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगणार?
अहो, सरकारबद्दल असं बोलायचं आहे की सरकारने इंग्रजाच्या वर आम्हाला मराठी समाजाला त्रास ठरवले, पाणी बंद केलं, हॉटेल सगळी बंद केली. इतकं त्यांनी आपल्या अत्याचार करायला नको होते मराठी समाजावर.
मुख्यमंत्र्यांनी त्यांनी मोठी चूक केली मुख्यमंत्र्यांनी आपल्याविषयी.
काय सांगाल सरकारला, काय सांगाल की आरक्षण मिळावं यासाठी सरकारने काय केलं पाहिजे?
अरे सरकारने आपल्याला आरक्षण दिलंच पाहिजे. कशा करता अडवलं आपलं आरक्षण? त्यांनी आरक्षण आपल्याला दिलंच पाहिजे.
त्या ठिकाणी पावसामध्ये, भर पावसामध्ये मराठा समाज बांधव तिथं आपला झगडत आहे, त्याकरता तुम्ही काय सांगाल मराठा बांधवांसाठी?
नाही, त्यांच्याकरता आपण सहकार्य करू किंवा आपल्याच मराठी बांधवाकरता आपण त्यांना अन्नधान्य किंवा पाण्याच्या बॉटल ही पुरवायचं काम चालूच आहे आणि करणार बी इथून पुढे त्यांना लागेल तोपर्यंत.
आतापर्यंत भरपूर लढे झाले मराठा आरक्षणासाठी, या लढ्याला यश येण्याचं येईल तुम्हाला असं वाटतंय?
नाही नाही, मिळालंच पाहिजे आणि मिळणारच आहे आता, त्याच्याबद्दल काही विरोध नाही. आता आम्ही तोपर्यंत माघारी हटणार नाही.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी वडगाव निंबाळकर म्हणून सकल मराठा समाजातर्फे तुम्ही सगळे वस्तू गोळा केल्या, त्या पोहोचवण्याचं काम चालू आहे, काय सांगाल?
आमचं असंच म्हणणं आहे की आमच्या जिथं सकल मराठा समाज मुंबईमध्ये आहे त्यांचे जेवढे हाल होतात त्याच्यासाठी त्यांना टॉयलेट, बाथरूम, आंघोळीची जेवढी सरकारने सुविधा करावं अशी आमची नम्रची विनंती. आणि सकल मराठा समाजाचा अंत बघू नका आणि जेणेकरून जितक्या लवकर होईल एवढं आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही ठोस निर्णय घेतला पाहिजे.
आज एवढा सकल मराठा समाज मुंबई या ठिकाणी दाखल झालेला आहे, त्यांची खाण्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, असं सरकारने का केलं?
सोय नाही, हे आम्ही स्वतः हे अडवणूक चालवली आमची, जनतेची दुकानं बंटवली, तिथं एखादा खाऊ असं विकत घ्यायचं म्हणलं तरी काही मिळत नाही.
काय
हे फक्त फसवणूक केली आमची. प्रत्येक तिथनं कसं आहे, तिथून सकल मराठा कधी बाहेर जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. पण आम्ही एकही सकल मराठाचा माणसांना एकही गोष्ट कमी पडून देणार पण नाही. आणि तिथून काही लागल तोवर आम्ही इथून सगळं पुरवणार आणि स्वतः आम्ही तिथं पण जाणार. फक्त आमची एकच म्हणणं आहे, जोवर आमचं आरक्षण मिळत नाही तोवर आम्ही तिथं हटणार नाही, एवढं पण सांगतो. आणि एवढं सांगून समाजाला.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सगळे तरुण मराठा योद्धा आहेत जे मुंबईच्या ठिकाणी वाटचाल करत आहेत. कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन आहे, या ठिकाणी कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि काय काय यातलं साहित्य पोहोचवण्याचं काम चालू आहे, आपण यांच्याकडून माहिती घेणार आहोत. काय सांगाल, काय काय मटेरियल चालवले, कसं नियोजन तुमचं?
पाण्याच्या बॉटल आहेत, त्याच्यानंतर फरसाण आहे, भाकरी आहे, ठेचा आहे, कांदा आहे, परत पेरू पण दिलेले आहेत. जेवढं गावकऱ्यांना देता येईल तेवढं गावकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. सगळ्यांची एकच अपेक्षा आहे की बाबा त्या लोकांचं अन्नावासनं हाल होऊ नयेत. जसं आपण पानिपतचं युद्ध का हारलो तर फक्त अन्नधान्यावासनं आपण पानिपत हारलो. त्याच्यासाठी आता उपोषणासाठी आपल्याला जे जरांगे पाटील बसलेले आहेत, आपल्या जे उपोषणाला लोक गेले त्यांचं फक्त अन्नधान्यासाठी किंवा जेवणासाठी हाल होऊ नयेत. त्याच्यामुळे सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन जेवढं गावकऱ्यांना सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य केलेलं आहे.
आज तुम्ही मुंबईच्या दिशेने वाटचाल करतायत, काय तुमचं मनोज जरांगे दादा पाटलांना काय म्हणणं आहे, काय सांगणं आहे तुमचं सरकारला, काय सांगणं आहे?
सरकारला एकच सांगणं आहे, आम्हाला एक तर ओबीसी मधनं आरक्षण द्या, नाहीतर केंद्रामध्ये प्रस्ताव देऊन 50%च्या वरचं आरक्षण केंद्रातून मंजूर झालं तर ते आरक्षण आपलं टिकणार आहे, तसं आरक्षण टिकणार नाही, नाही तर ओबीसी तर आरक्षण टिकणार आहे आपल्याला.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व समाज या ठिकाणी उपस्थित आहे आणि हा मुंबई दिशेने वाटचाल करत आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तिथनं हलणार नाही असा लढा या सगळ्यांचा आहे. आणि तिथे असलेल्या समाज बांधवाला जे शिदोरी लागल, जे जेवणाचं अन्नाचं लागल, ते सर्व नियोजन वडगाव निंबाळकर सकल मराठा समाजाकडून करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे लागल मटेरियल ते उद्याही या ठिकाणी निघणार आहेत. आज या
जय भवानी, हर हर आरक्षण आमच्या हक्काचं
जय शिवाजी, महादेव, नाही कुणाच्या बापाचं,
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर जय भवानी,
जय, जय, महादेव, जय शिवाजी.
हा, चला आता ह्यांना उरकू लावा पटापटा, वल्ले थांबू नका. काय काय
हा, एक 15-20 मिनिटं या की कवा येत आहे, पॅकिंग चाललंय.
आता जाऊन आलो.